नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
कर्मचारी निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या निवृत्ती वेतनधारकासाठी मोठी आनंदवार्ता येऊन ठेपलेली आहे. 1 जानेवारी 2025 पासून या पेन्शनर्सना देशातील कोणत्याही भागातील कोणत्याही बँक शाखेतून आता पेन्शन काढता येईल. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्री मनसुख मंडाविया यांनी ही माहिती दिली. या निर्णयाचा जवळपास 78 लाखाहून अधिक EPS पेन्शनधारकांना फायदा होईल. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने याविषयी एक माहिती दिली. त्यानुसार कामगार आणि रोजगार मंत्रालय, सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीज EPFचे अध्यक्ष यांनी कर्मचारी निवृत्तीवेतन योजना 1995 अंतर्गत केंद्रीकृत प्रणाली तयार करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीकृत प्रणाली तयार झाल्याने भारतातील कोणत्याही भागातील बँकेच्या शाखेतून निवृत्तीवेतनधारकांना आता पेन्शन काढता येईल. या सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीममुळे EPFOच्या 78 लाख EPS पेन्शन्सला फायदा होईल. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने हा निर्णय घेऊन ऐतिहासिक पाऊल टाकले आहे. केंद्रीकृत प्रणाली EPFOच्या आधुनिकीकरणासाठी मैलाचा दगड ठरेल. देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून तो त्याची पेन्शनची रक्कम हा काढू शकणार आहे. त्यामुळे त्याला पेन्शनसाठी ठराविक एका बँकेत ताटकळत राहावे लागणार नाही. केंद्रीकृत प्रणालीद्वारे देशातील निवृत्ती वेतन वितरणाला मोठी मदत मिळेल. त्यासाठी पेन्शन पेमेंट ऑर्डर हस्तांतरित करण्याची गरज उरणार नाही. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर, बँक अथवा शाखा बदलल्यावर यापूर्वी पेन्शन ऑर्डर द्यावी लागत होती. निवृत्तीनंतर अनेक निवृत्तीवेतनधारक त्यांच्या मूळ गावी गेल्यानंतर त्यांना अडचणीचा सामना करावा लागत होता. ती आता अडचण दूर होणार आहे. त्यामुळे केंद्रीकृत प्रणाली आता आधार पेमेंट सिस्टीमवर आधारित करण्यात आली आहे. त्यामुळे देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून पेन्शनर त्याची पेन्शनची रक्कम हा काढू शकणार आहे. त्यामुळे त्याला पेन्शनसाठी ठराविक एका बँकेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.